एकाच छताखाली अनेक घरांचे पर्याय उपलब्ध करून देणाऱ्या एम सी एच आय क्रीडाई आयोजित प्रॉपर्टी प्रदर्शन सात ते दहा फेब्रुवारी दरम्यान होणार असल्याचं क्रीडाई एम सी एच आय अध्यक्ष जितेंद्र मेहता यांनी पत्रकार परिषदेअंतर्गत सांगितले हायलँड गार्डन मैदानामध्ये हे प्रदर्शन होणार असून यंदाचं या प्रदर्शनाचं बावीसावे वर्ष असून लाडक्या बहिणींसाठी विशेष सवलत या प्रदर्शनाअंतर्गत देण्यात आलेली आहे हे या प्रदर्शनाचं विशेष वैशिष्ट्य आहे या योजनेनुसार वीस टक्के रक्कम भरून या योजनेनुसार वीस टक्के रक्कम भरून घराची नोंदणी बहिणींना विशेष सवलत देण्यात येणार आहे या प्रदर्शनामध्ये सुमारे पेक्षा जास्त नामांकित बांधकाम व्यावसायिकांचा अधिक रिअल इस्टेट प्रकल्पांचे पर्याय उपलब्ध असतील याशिवाय अधिक सर्वोत्कृष्ट संस्था ही स्पर्धा असेल लोकप्रतिनिधी आणि उच्च पदस्थ अधिकाऱ्यांशी प्रदर्शनाला भेट देणाऱ्यांना संवाद साधण्याची संधी मिळणार आहे या प्रदर्शनाला भेट देणाऱ्यांसाठी ठाणे पूर्व भागातील आनंद सिनेमा येथून मोफत बससेवा असणार असून संस्थेच्या संकेतस्थळावरती नोंदणी करणाऱ्या ग्राहकांना रांगेविना थेट प्रवेश देणार असल्याचं एमसीएचआय ठाणे क्रीडाईचे अध्यक्ष जितेंद्र मेहता यांनी पत्रकार परिषदेअंतर्गत सांगितले यावेळी एमसीएचआयचे सर्व पदाधिकारी येथे उपस्थित होते युनिट तर्फे सेव्हन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत डोकाली ग्राउंड आयलँड ग्राउंड डोकालीमध्ये ठेवायला आलेला आहे फुलली एअरकंडिशन ठेवलेली आहे बसच्या स्टेशनपासून बसचा बॉमन प्रवास यामध्ये बाकी काही चांगली सुविधा ठेवलेली आहे आम्ही सगळ्याला आवाहन करतो आहे की हे बहुत मोठा इव्हेंट आहे तो सगळ्यांनी याच्यामध्ये व्हिजिट घ्यावी आणि आपला जो ड्रीम होम आहे त्याला सपना साकार करायचा एक चांगला उपक्रम आहे त्यामध्ये आम्ही असा असा ठेवलेला आहे की चार दिवसमध्ये कोणी जैसे सरकार लेडीजमध्ये लेडीजच्या नावामध्ये रजिस्ट्रेशन केला तो एक टका स्टेम्प ड्युटीमध्ये सवलत देत आहे असा चार दिवसमध्ये कोणी लेडीजच्या नावाने रजिस्टर केला आणि ट्वेंटी पर्सेंटच्या पेमेंट केला तिथे तो त्यासाठी स्पेशल विशेषतः मोठा डिस्काउंट आम्ही ठेवणार ठेवलेला आहे तर आम्ही एन्करेज करतो आहे की सगळ्यांनी वुमन एम्पॉवरमेंटसाठी वुमनच्या नावाने म्हणजे आपले मा पे मदर या तो सिस्टर ज्या भावी उंके से प्लेट लेण्याचे पण उद्घाटन माननीय एकता एकनाथ शिंदेसाहेब जो डेप्युटी सी एम अर्बन डेव्हलपमेंट मिनिस्टर आणि पालकमंत्री सिद्धेसाहेब येणार उद्घाटन उद्घाटनसाठी आणि आम्ही सगळे आपले माननीय म्युन्सिपल कमिशनर माननीय कलेक्टर साहेब आणि मान्य पोलीस कमिशनर साहेब त्याला इन्व्हाइट केलेलं आहे ते नेहमीप्रमाणे हजर राहतील आणि हे टाईम आपला सहभाग्याने दुसरे कॅबिनेट मिनिस्टर ट्रान्सपोर्ट मिनिस्टर मान्य पदनाथ सरनाईक साहेब त्याला पण आम्ही आमंत्रण दिलेलं आहे ते पण हजर राहणार